अभंग तुकाराम महाराजांचा आहे आणि अभंगाच्या माध्यमातून तुकाराम महाराज या जगाला, पंढरीच्या पांडुरंगाला जगाने सुद्धा काय मागावं, भक्ताने सुद्धा काय मागावं, हा विचार या मागणीपर प्रकरणामधून या ठिकाणी सांगतात. तत्पूर्वी कोण तुकाराम महाराज, ज्यांनी देहू या ठिकाणी आपल्या आयुष्याला सुरुवात केली आणि आयुष्य सुद्धा त्याच ठिकाणी संपवलं. संपवलं म्हणजे सदेह वैकुंठाला तिथूनच गेले. महाराष्ट्राचा जाणता राजा शिवछत्रपती वयाच्या सोळाव्या वर्षी ज्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. तुकाराम महाराजांचं कीर्तन चालू असताना महाराष्ट्राचा जाणता राजा ज्या महाराजांच्या समोर कीर्तनाला बसत होते ते तुकाराम महाराज, ज्यांच्या कीर्तनापुढं राज्याचा राजा बसावा आणि त्याच राजाला आम्ही महाराज म्हणून या ठिकाणी संबोधतो, असं देहू या ठिकाणी वास्तव्याला असलेले संत तुकाराम महाराजांचा हा चार चरणाचा अभंग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर का विचार आपण करायचा म्हटलं, सोळाव्या शतकात एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी राजा शिवबा जन्मला, घडवले स्वराज्य जेणे सुखावली प्रजा, परस्त्री माते समान मानणारा असा होता अमुचा राजा. थेंब थेंब रक्ताची आठवण येते आम्हाला, कधी विसरणार नाही राजे वंदन करण्या तुम्हाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 हर
महादेव.
असं महाराष्ट्राचं वैभव ज्यांनी स्वराज्याची घडी या ठिकाणी बसवली, असा हा महाराष्ट्राचा जाणता राजा. आणि हा जाणता राजा तुकाराम महाराजांचा शिष्य असायचा.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचे नाव.
किल्ल्याच्या दगडावर.
ज्या तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येऊन बसायचे, म्हणजे त्या तुकाराम महाराजांचा अधिकार किती मोठा असेल. आणि अशा अधिकार संपन्न संतांचा अभंग आज आपण कीर्तनासाठी आहे. अभंग मागणीपर आहे. मागणीचे प्रकार तीन आहेत. मागणीचे प्रकार किती?
तीन.
तीन आहेत. एक गरज म्हणून मागणे, दुसरी परंपरा म्हणून मागणे आणि तिसरा स्वभाव म्हणून मागणे. काही जणाला गरज म्हणून त्या ठिकाणी मागावं लागतं. उदाहरणार्थ एक माणूस चुना मागायला लागला, म्हणजे त्याच्याजवळ काय असावी? अगोदर काय असावी? तंबाखू आहे, पण त्याला कशाची गरज पडली? चुन्याची. बरं, दुसऱ्याकडं तंबा चुना आहे पण तंबाखू नाही, म्हणजे दोन्ही सारखे. गरज एकाला चुन्याची आहे आणि गरज एकाला तंबाखूची आहे, पण खाण्याची इच्छा झाली पण ती पूर्ण होत, कारण तंबाखू खाण्याची गरज त्याला वाटू लागली पण त्याच्याकडे एक वस्तू उपलब्ध नाही. म्हणून ज्याच्याकडे तंबाखू आहे तो चुन्याच्या गरजेच्या पोटी शोधत फिरायला लागला आणि ज्याच्याकडे चुना आहे तो तंबाखूवाला शोधत फिरायला लागला. ही गरज झाली, बरोबर. दुसरं परंपरा म्हणून या ठिकाणी मागतो आपण. आता परंपरा कसं आपण मागतो? कितीही श्रीमंत माणूस असला तर त्याच्या घरामध्ये आईचं ताट असतं आपण म्हणतो, है की नाही? त्याला परडी असं आपण म्हणतो. मग तो ज्याच्या घरामध्ये परडी आहे त्या परडीवाल्याला ती परडी आईचं हातावरचं ताट हे आताच आलेलं नसतं, ते पूर्वीपासून आलेलं. मग आजोबा पंजोबा पासून ते आतापर्यंत चालत आलेलं असतं. आणि म्हणून आतापर्यंत आमोशाला किंवा पौर्णिमेला, मंगळवारी अथवा शुक्रवारी
गळ्यात माळ कवड्याची बाई परडी सोन्याची, घेतली हातावर यो बाई मी किती वो भाग्याची, घेतली हातावर यो बाई मी किती वो भाग्याची,
घेतली हातावर मी किती भाग्याची, घेतली हातावर बाई मी
किती ग भाग्यात. गळ्यात माळा कवड्याची बाई परडी सोन्याची, गळ्यात माळा कवड्याची बाई परडी सोन्याची, घेतली हातावर बाई मी किती व भाग्यात, घेतली हातावर बाई मी किती व भाग्याची, किती व भाग्याची बाई मी किती व भाग्यात. ठेवलंय सुखात मला अंबाबाईनं ठेवलंय सुखात, आणि तो सगळं मागच्या मागून खाते राहते मालात, सगळं मागच्या मागून खाते राहते मालात, मला ठेवलंय सुखात, मला ठेवलंय सुखात, मला ठेवलंय सुखात, मला ठेवलंय सुखात.
हो असल्या चालू लागल्यावर एखादं इथं घुमल. तर ज्याच्या हातामध्ये हे अंबाबाईचं ताट आलेलं असतं तो काय करतो, प्रत्येकाच्या घरी जाऊन पाच घरं तरी त्या ठिकाणी जोगवा मागत असतो. आणि आज ही पौर्णिमाच आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे ज्याच्या घरी ताट असेल त्यांनी तो जोगवा मागितलाच असेल, आहे की नाही? मग ही आजोबा पंजोबांच्या पासून आलेली परंपरा, बरं त्यांना काय आपलं पोट भरत नाही, आहे की नाही? श्रीमंत लोक असतात, पण त्याच्यामध्ये पाच घरं जोगवा मागितल्यानंतर थोडंसं भाकरीभरच, भाकरी एका भाकरीचंच पीठ त्या ठिकाणी जमा होतं, पण त्यांना काय पूर्ण घरातील लोकांचा स्वयंपाक होत, पण ती परंपरा म्हणून त्या ठिकाणी मागणी केली जाते. दुसरा आहे स्वभाव. मागणीचा तिसरा प्रकार आहे स्वभाव. माणसं कितीही श्रीमंत असू द्या, जवळ जाणार, मांडीवर थाप थाप टाकणार आणि काढ म्हणणार चुना. काय म्हणणार? चुना काढ. बरं चुना दिल्यावर मी गपचीप बसत नाही, पुन्हा हळूहळू काय म्हणणार, हाय काय तंबाखू. मग तो नेमका आला होता काय घेऊन? म्हणजे हा काही माणसाचा स्वभावच आहे. कसा? आधी होता वाघ्या मग झाला पाग्या, आधी होता वाघ्या मग झाला पाग्या, आधी होता वाघ्या कोट राहिला, कोट राहिला,
वारी हो वारी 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 हो वारी वारी हो वारी कागा मल्हारी कागा मल्हारी वारी हरी हरी मुरारी हरी हो हरी मुरारी हरी हो मुरारी तुझ्या वारीचा तुझ्या वारीचा भिकारी वारीचा भिकारी वारीचा भिकारी वारीचा भिकारी वारी हो वारी वारी हो वारी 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 हो वारी.
मग मूळ स्वभाव काय जायना, आधी होती दासी पट्ट राणी केले तिशी, तिचं हिंडण राहीना मूळ स्वभाव जाईना. याच्यासाठी एक दृष्टांत सांगतो, अगोदर ऐकलेला असेल अथवा नसेल. एक भिकारीण होती आणि त्या भिकारणीची मुलगी भीक मागण्यासाठी गावामध्ये फिरायची. हातामध्ये मोठं पातेलं घ्यायची, प्रत्येकाच्या दारामध्ये जायची आणि भीक मागायची. दिसायला ती मुलगी इतकी सुंदर होती आणि त्याच गावामधल्या एका श्रीमंत माणसाच्या मुलाचं लग्न काही जमत नव्हतं. जसे आता जमत नाही ते तसं बी त्यावेळेस जमत नव्हतं. मग त्या श्रीमंत अशा माणसानं त्या भिकारिणीच्या मुलीला पाहिलं, अरेच्या दिसायला तर खूप सुंदर आहे पण भीक मागते, असू द्या आता उजळून बी देतो आहे की नाही, सगळं देतो तरी बी कोण देत. तसा तो श्रीमंत माणूस आपल्या मुलीला आपल्या मुलाला ही मुलगी योग्य आहे असं त्याच्या मनात वाटलं, म्हणून त्यानं त्या भिकारणीच्या त्या भिकाऱ्याच्या मुलीच्या आई वडिलाला बोलावणं पाठवलं. भिकारीच्या त्या मुलीचे आई वडील त्या श्रीमंत माणसाच्या घरामध्ये आले. शक्यतो तो जवळजवळ राजाच होता. आले आल्याबरोबर त्यांना त्या राजानं त्या मुलीच्या आई वडिलांना विचारलं, तुमची मुलगी खूप सुंदर आहे, आमचा मुलगा सुद्धा राजकुमार आहे, तेव्हा सगळं काही आम्हीच करतो, फक्त मुलगी तेवढी द्या. त्या भिकाऱ्यानं राजाच्या कपाळाकडे पाहिलं, कहा राजा भोज कहा गंगू तेली, कुठं उंटन कुठं शिळी, कसा मेळ लागायचा. असा त्या गरीब दरिद्री अशा प्रकारच्या भिकाऱ्याला प्रश्न पडला. पण त्याला वाटलं आपली मुलगी एका राजाच्या घरी सून म्हणून जात असेल तर काय हरकत आहे. तो म्हणाला, राजेसाहेब आपण म्हणाल तसं माझी काही हरकत नाही. दोघांचं लग्न लागलं, ते भिकारणीची मुलगी त्या राजाच्या राजकुमाराला दिली. आता ती कोण झाली? राणी झाली. कोण झाली? राणी झाली. आधी कोण होती? भिकारीण होती. आधी दाशी होती, भिकारीण होती. आता ती पट्ट राणी झाली. आणि मग लग्न लागलं, मंगलाष्टिका वगैरे झाल्या, वराडी मंडळी जेवून गेलं. मग कुरवल्या आणि कुरवल्या असतात. साडं काढल्यानंतर साडं काढल्यानंतर तिथं सगळ्या कुरवल्या आणि कुरवल्यांनी त्या नवरदेवाला नवरीला गोळकाच घातला. आता म्हणजे सगळे गेले, तुम्ही नाव घ्या. काय करा? नाव घ्या. पहिल्यांदा त्या राजानं राजकुमारानं नाव घ्यायला सुरुवात केली. मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस, काल बसवलंय की, मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस, शीतलाचं नाव घ्यायला मला नाही आळस. त्यावेळेस आता नंबर आला त्या भिकारणीकडं. आता भिकारीण होती का? नाही, ती राणी होती. पण त्या राणीनं नाव घेतलं, ते नाव असं होतं, मोठं मोठं पात्यालं, मोठं मोठं. आता ती भगुलं म्हणत होती, पण पुन्हा कशावर आली? पातेल्यावर आली. मोठं मोठं पातेलं, त्याच्यामध्ये म्हशीचं दूध, मोठं मोठं पातेलं, त्याच्यात म्हशीचं दूध, आणि ते दूध तापायला ठेवलं होतं चुलीवर. त्याच्यामुळे काय झालं, त्याच्यावर आली साय. मोठं मोठं पात्यालं, त्याच्यात म्हशीचं दूध, दुधाला आली साय. वाडगं भाकर माय, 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 वाडगं भाकर.
हो हो हो. राणी झाली पण मूळ स्वभाव काय मागायचा गेला. तसं मागणीचे तीन प्रकार आता आपण पाहिले. एक गरज म्हणून मागणं, दुसरं परंपरा म्हणून मागणं आणि तिसरं मूळ स्वभाव म्हणून मागणं, आहे का नाही? असंच एक तीन काळे नवरदेव होते, काळे कुट्ट. कधी कुणाला काय मागावं हे सुद्धा कळलं पाहिजे. काळे कुट्ट ढेकळात टाकले तर ढेकूळ चांगला पांढरा दिसल, पण असे लग्नाला आलेले तीन नवरदेव होते. त्यांनी गोसाई बाबाची आराधना केली. लका सात दिवस झालं तुझ्या दारात आम्ही येतोय, खातोय, भजन करतोय. मग ते तिघ जण आले, त्याच्यातला एक जण गोसावी बाबाला म्हणला, देवा मी तुझ्याकडे एक मागणं मागतो. चौतीस वर्ष झाली म्हणला, अजून काय दोनाचं चार होईना तर मग मला जरा गोरं कर की, मला जरा गोरं कर. म्हणजे गोरं झाल्यावर किमान कोणीतरी होय म्हणल. गोसावी बाबा म्हणला ठीक आहे, तथास्तु. तथास्तु म्हणल्या म्हणल्या पहिला भक्त गोरा झाला. तो असा दुसऱ्या दिवशी त्याच्या दोन मित्रांना बघितलं, ह्याचं रूप पालटलेलं बघितलं. लका म्हणली एका रात्रीत फाउंडेशन कसं काय बदललं. तोपर्यंत दुसरा म्हणाला, गोसावी बाबा त्यानं तुझी भक्ती केली, म्या काय केलं र, मग मला बी काय कर, गोर कर, पण कसं, त्याच्यापेक्षा जास्त गोर कर, त्याच्यापेक्षा जास्त, आहे की नाही? नेहमी आपल्याला च्यापेक्षा जास्त पाहिजे असतं. कुणापेक्षा? शेजाऱ्याच्या पेक्षा, त्याच्यापेक्षा, हिच्यापेक्षा. मग साडी असो, नाहीतर सोनं असो, नाहीतर चांदी असो, काही का असना, याच्यापेक्षा आणि हिच्यापेक्षा जास्त पाहिजे. म्हणून दोन नंबरच्या मित्रांना गोसावी बाबाकडं मागणी केली, मला त्याच्यापेक्षा गोर कर. गोसावी बाबा म्हणला तथास्तु. आता तिसरा म्हणला, दोघं बी चांगली गोरी झाली ती, आता मीच एकटा राहिलोय, कदाचित माझा नंबर लिस्टमध्ये नाहीच काय की. मग तो गोसावी बाबाकडं संध्याकाळच्या वेळेला गेला, म्हणला त्या दोघांनी तुझी आराधना केली, म्या काय तुझं गोडं मारलं काय म्हणला. मग गोसावी बाबा म्हणला तू सुद्धा माग, मी सुद्धा तुला द्यायला तयार आहे, कारण मागणीच आहे. आज सगळ्यांनी इथं मागूनच जायचं, म्हणजे उद्या सगळ्यांना या ठिकाणी मिळतंय, रात्रीत बदल होतंय, म्हणूनच मागणीचा अभंग आहे. मग तिसरा काय म्हणाला, हो गोसाई बाबा तुला द्यायचंच आहे ना, मी काय दुसरं तिसरं मागत, तुला द्यायचंच असेल माझ्यासारखं त्यांना कर म्हणला. ज्याला कळालं ते हसले, ज्याला कळालं नाही उद्या प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. विठ्ठल.